आ रा री रा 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 री रा रा रा. बघा, सगळ्यात पहिलं तुम्हाला एक सांगायचं मेन महत्वाचं लक्षात द्या. पहिला दरबारी कर, मग आहिर भैरव. हा गातो गातो शिष्य अघोरी भक्ताचा पण गातो, पण मेन महत्वाचं काय सांगायचं तुम्हाला, आता सध्या पाखराचा ट्रेंड चाललाय, पाखराचा लय ट्रेंड चाललाय. जिकडं बघाव तिकडं पाखरू, कोणी पिंजऱ्यात घालतंय, कोणी ईट भट्टीला नेतंय, कोणी ऊसतोडीला नेतंय, कोणी सोडून जातंय, कोणी आजाद करतंय, कोणी धरून ठेवतंय. बरोबर आहे. पण तुम्हाला माहिती आहे पाखरू पहिलं कोणी आणलं होतं? हे रे ए, पाखरू कोणी आणलं होतं पहिलं माहित आहे का तुला? ऐका तुम्ही. अरे ऐकणार सोन्या माझ्या भावा, मला रापचिक पाखरू घावलं. हे गाणं केलं आणि टिकटॉकचा काळ त्यांनी गाजवला. त्याच्यानंतरला आजाद केलं तुला, तिथून सुरुवात केली त्या लेकरांनी. त्या लेकरांसाठी एकदा जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे की जिकडं तिकडं आज येड लागलंय. थोडीशी एक गोरी गोमटी पोरगी बघितली नाही का तिला पाखरा म्हणून डायरेक्ट तिला पदवीच देतात. बरं, कुणाचं पाखरू कसं तर कुणाचं पाखरू कसं, यांनी तर सांगूनच ठेवलं, साहजींनी तर डेंजरच सांगितलं की तू आजाद केलेल्या पाखऱ्याला काय त्याच्या पिंजऱ्यात आलं. आता मला एक नवीन सुचलंय काहीतरी, आता आहेर भैरव काय. अरे अमुशारा तिला गाली गजा तिला, अमुशारा तिला गाली गजा तिला. पहिलं पाखरू ऐकायचंय का एक पाखरू ऐकायचंय? हे बारामतीकर कुठे गेले? त्यांच्यासाठी स्पेशल होतं हे गाणं. सगळे बारामतीचे निघून गेले. बरं असू द्या, चला सगळे ऐकतात ना, ते ऐकल्यावरती त्यांनी आलेच पाहिजे, कारण शब्द तसे आहेत पाखराचे. ऐक तू पण. धन्यवाद, कारण त्यांना मुखडा आवडला. काय चार चौघात ही अटकली तिला उचलून लगी मी पटकली, चार चौघात ही अटकली तिला उचलून लगी मी पटकली.
चार चौकाती अटकली तिला उचलून लगेच पटकली. चार चौकाती अटकली तिला उचलून लगेच पटकली.
कारण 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 हा बारीक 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 कीबोर्ड थोडा बारीक करा ना. हा ये बात. हा जेव्हा चार चौघात ही अटकली हिला उचलून लगी मी पटकली, चार चौघात ही अटकली हिला उचलून लगी मी पटकली.
चार चौकाती अटकली तिला उचलून लगेच पटकली. चार चौकाती अटकली तिला उचलून लगेच पटकली.
ये पाखरू कसं, पाखरू पाखरू कसं, हिच वागणं लईच रॉंग, हिच वागणं लईच रॉंग, मधी मधीच अंती स्वांग.
मध्ये चालती सॉंग, मध्ये मध्ये चालती सॉंग, मध्ये मध्ये चालती सॉंग,
हिच वागणं लईच रॉंग, हिच वागणं लईच रॉंग, मधी मधीच अंती स्वांग.
मध्ये मध्ये चालती सॉंग, मध्ये मध्ये चालती सॉंग, मध्ये मध्ये चालती सॉंग.
हिनं लावली कितीची रांग, हिनं लावली कितीची रांग, हिनं लावली नुसती रांग. गायत्री शेलार थांबायला सांगितलं तुम्ही साजन दादानी, विशाल शेलार, गायत्री शेलार दोघांनी हो का थांबायला सांगितलं. हिचं वागणं लईच रॉंग, हिचं वागणं लईच रॉंग, मध्ये मधीच अंती सॉंग.
मध्ये मध्ये चालती सॉंग, मध्ये मध्ये चालती सॉंग, मध्ये मध्ये चालती सॉंग.
किती जणाची लावली रांग, किती जणाची लावली रांग, भरलाय कोणाच्या नावाचा भांग,
कुणाच्या नावाचा भांग भरलाय, कुणाच्या नावाचा भांग भरलाय, कुणाच्या नावाचा भांग भरलाय, कुणाच्या नावाचा भांग.
भरलाय कोणाच्या नावाचा भांग. अहो पहिला दिलाय सोडूनही ना, बर का, पहिला दिलाय सोडूनही ना दुसऱ्याला जाऊन चिटकली. अग पहिला दिलाय सोडूनही ना ही दुसऱ्याला जाऊन चिटकली. जेव्हा चार चौघात ही अटकली, हिला उचलून लगे मी पटकली. चार चौघात ही अटकली, हिला उचलून लगे मी पटकली.
चार चौकाती अटकली तिला उचलून लगेच पटकली, चार चौकाती अटकली तिला उचलून लगेच पटकली, चार चौकात.
क्या बात है? पाखरू कसं, पाखरू, हा पाखरू कसं, पाखरू ऐका हा. लावून डोक्याला भलते चाप, लावून डोक्याला भलते चाप, लावून डोक्याला भलते चाप, हिचा मेकअप हाय आडमाप.
मेकअप आहे आडमाप, हिचा मेकअप आहे आडमाप, हिचा मेकअप आहे आडमाप.
तीनशे साठ चाप डोक्याला लावून, डोक्याला भलते चाप, लावून डोक्याला भलते चाप, हिचा मेकअप हाय आडमाप.
मेकअप आहे आडमाप, मेकअप आहे आडमाप, मेकअप आहे आडमाप.
हिने डोक्याला केलाय ताप, हिने भलताच केलाय ताप, उडली सोनूची बी झोप.
सोनूची बी झोप उडली, सोनूची बी झोप उडली, सोनूची बी झोप.
अरे आजाद केलाय पिंजऱ्यात नेलय, आजाद केलाय पिंजऱ्यात नेलय, ऊसतोडीची गोष्ट खटकली. अरे आजाद केलाय पिंजऱ्यात नेलय, ऊसतोडीची गोष्ट खटकली. जेव्हा चार चौघात ही अटकली, हिला उचलून लगे मी पटकली. चार चौघात ही अटकली, हिला उचलून लगे मी पटकली.
चार चौकाती अटकली तिला उचलून लगेच पटकली. चार चौकाती अटकली तिला उचलून लगेच पटकली.